नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आजची आहे 35वी खेप.
झालं मित्रांनो भरून फ्रेश. मित्रांनो, कितीही माणसावर संकट आले, काही जरी झालं तरी कधी पण आपण टेन्शन घ्यायचं नाही, कारण भगवंतावरच आहे आपल्याकडून. काळजी करण्याचं काहीच कारण नाही. त्याचं सगळीकडे लक्ष आहे. कोण काय करतंय, कोण काय नाही, हे सगळं भगवंताचं लक्ष आहे. मला सांगा, उदाहरणार्थ हा पक्षी, हे पहा, तारेवर बसतोय, त्याला करंट लागत नाही किंवा काही नाही, आणि आपण जर त्याला हात लावला तर आपल्याला करंट लागतो. मला सांगा, दिवसभर हे पक्षी हिंडतात, संध्याकाळी अशीच फांदीवर छोट्याशा झोपतात, तरी सुद्धा देव त्यांना खाली पडू देत नाही. फक्त आपलं कष्ट प्रामाणिकपणाने कधीही करायचं, कारण मी बी करतोय, तुम्ही पण करता. असंच कष्ट करीत राहा. कुठलंही कष्ट करा, इमानदारीने करा, लोकांचं चांगलं पाहून. आपण आपल्या मनाला कधी वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण हरामीचं थोड्याच दिवसापुरतं असतं आणि जरी राहिलं तरी ते सुखानं नाही जगू देत माणसाला, शांत झोप सुद्धा लागू देत नाही. तर मित्रांनो, निघूया आता, भेटूया उद्या. तोपर्यंत नमस्कार.